फुटबॉल विश्वातील जर्मनीचे फुटबॉलपटू फ्रान्झ बेकेनबाउर यांचं काल निधन झाले. ते अठ्ठ्याहत्तर वर्षाचे होते. तसेच दोन दिवसापूर्वी मारिओ झगालो यांचंही निधन झालं. दोन दिवसात फुटबॉल विश्वातील दोन तारे निखळून पडले. फिफाच्या पुरस्कार समितीतही बेकेनबाउर यांनी काही काळ काम केले. बेकेनबाउर हे जर्मन फुटबॉलचा चेहरा होते. पश्चिम जर्मनीसाठी बेकेनबाउर एकशे चार सामने खेळले. कारकिर्दीत एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये विश्वचषक विजेत्या जर्मन संघाचे ते कर्णधार होते. जर्मनीला स्पर्धेचे यजमानपद मिळावे यासाठी बेकेनबाउर यांनीच दोन हजारमध्ये प्राथमिक निविदा तयार केली होती. त्यानंतर ते या स्पर्धा संयोजन समितीचे एक भाग राहिले होते. बेकेनबाउर यांच्या कारकिर्दीतला हा काळ दुर्दैवी राहिला असला तरी खेळाडू आणि व्यवस्थापक म्हणून त्यांची कारकीर्द कायमच गौरवशाली राहिली होती.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.